श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आषाढी एकादशी ही हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठी एकादशी मानली आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण भगवान श्री हरी श्री विष्णू या जगाचे पालनहार आहेत. तेव्हा भगवान विष्णू स्वतः योगनिद्राचा आश्रय घेऊन 4 महिने ध्यान करतात. देवशयनी एकादशी व्यतिरिक्त आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला हरिशयनी किंवा शेषशयनी, पद्मनाभ किंवा प्रबोधनी एकादशी असे म्हणतात, कारण श्रीहरी यांना या नावानेही संबोधले जाते. तब्बल 4 महिने म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेत असतात आणि म्हणूनच या 4 महिन्याच्या काळास चातुर्मास असं म्हटलं जातं. 4 महिन्यानंतर कार्तिकी एकादशीस भगवान श्रीहरी विष्णू चिरनिद्रेतून बाहेर येतात. या 4 महिन्याच्या काळात संपूर्ण भार महादेवांवर असतो आणि म्हणूनच या एकादशीचं फार मोठं महात्म्य आहे आणि महाराष्ट्रातून हे एकादशीचे व्रत हे केले जाते. लहान असू द्या किंवा मोठं असू द्या, सर्वच जण एकादशीचे व्रत हे अवश्य करत असतात. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाची, विठ्ठल रुक्मिणी माऊली असू द्या किंवा बालकृष्ण असू द्या, बालाजी असतील, कृष्ण असतील, अशाच श्रीहरी विष्णूंच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तर या दिवशी आपण व्रत करत असाल, उपवास करत असाल, परंतु ह्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याकडनं चुकूनही होता कामा नयेत. अशा काही गोष्टी आहेत तर त्या आषाढी एकादशीस किंवा देवशयनी एकादशीस चुकूनही करू नये. या गोष्टी केल्याने त्या व्रताचे फळ आपल्याला प्राप्त होत नाही. या गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जे नवीन असेल, आत्ताच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशी देवपूजा करताना, विठ्ठल माऊलीची पूजा करताना निळ्या किंवा काळ्या वस्त्रांचा वापर चुकूनही करू नये. म्हणजेच निळे किंवा काळे कपडे परिधान करून पूजा करू नये. तसेच घरामधील लहान किंवा मोठे असू द्या, यांनी तामसिक पदार्थाचं सेवन चुकूनही करू नये. तर तामसिक पदार्थ कोणते आहेत? कांदा, लसूण, मसालेदार पदार्थ, मांस, मदिरा किंवा कोणत्याही प्रकारचे व्यसन या पदार्थाचं सेवन आपण चुकूनही करू नये, कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवानाच्या चरणावर लीन होण्याचा दिवस आहे. काही मंत्रांचा सुद्धा जप आपण ह्या दिवशी करू शकता, कारण मंत्र जप करण्यासाठी भगवंताच्या चरणी तल्लीन होण्यासाठी जी एकाग्रता लागते ते पूर्ण ध्यान आवश्यकता असतो. ही एकाग्रता अशा पदार्थाचं सेवन केल्याने साध्य होत नाही आणि आपण भगवंताशी एकरूप होऊ शकत नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या तामसिक पदार्थापासून आपण शक्यतो दूरच राहा, कारण प्रत्येक मनुष्यामध्ये देव वसलेला आहे. तसेच या दिवशी आपण कोणत्याही व्यक्तीचा अपमान करू नका. आपल्या तोंडून अपशब्द निघणार नाहीत याची देखील काळजी घ्या. जेव्हा जेव्हा आपण अशा विशिष्ट तिथीला कोणाचा अपमान करत असतो तेव्हा त्या व्रताचं आपल्याला पूर्ण फळ हे प्राप्त होत नाही. तसेच आषाढी एकादशीचा उपवास आणि व्रत ज्या ज्या लोकांनी ठेवलेला आहे त्यांनी शांत आणि संयमी अशा प्रकारचं वर्तन करावं. कोणावरही क्रोध करू नये, रागावू नये, कारण क्रोध केल्याने, कोणावरही रागवल्याने भगवान श्री हरी विष्णूंची पूजा ही व्यर्थ जात असते. असं म्हटलं जातं, त्या पूजेचं पूर्ण फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच या एकादशीच्या दिवशी जे व्रत करत आहेत त्यांनी शक्यतो अवश्य पाळा की पलंग असेल किंवा पलंगावरती गादी असेल तर शक्यतो आपण त्याच्यावरती झोपायचं नाही, तर चटई टाकायची आहे आणि चटईवरतीच झोपायचं आहे. कारण धर्मग्रंथामध्ये हा सुद्धा महत्त्वाचा नियम सांगितला गेला आहे. तसेच या दिवशी बघा, जे उपवास पकडत नाही त्यांनी भाताचं सेवन चुकूनही करू नये. म्हणजे भातापासून बनवलेले खीर असू द्या किंवा कोणताही पदार्थ असू द्या तर चुकूनही खायचं नाही. तर आषाढीच नाही तर प्रत्येक एकादशीच्या दिवशी भात हा खाणे मनाई आहे. तसेच या दिवशी तुळशी संदर्भात भरपूर असे टोटके आणि उपाय देखील केले जातात. एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला चुकूनही आपण स्पर्श करू नका. तुळशीची पाने सुद्धा तोडू नका, त्यामुळे खूप मोठे दोष हे आपल्याला लागत असतात. जर आपल्याला तुळशीच्या पानांचा उपयोग करायचा असेल तर आपण आदल्या दिवशी म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशीची पानं आहेत तर ती तोडायची आहेत. शक्यतो महिलांनी ही पाने तोडायची नाहीत, तर घरातील जो कोणी पुरुष असेल त्यांनीच तुळशीची पानं ही तोडायची आहेत आणि आदल्या दिवशीच ती पानं आणायची आहेत. तसेच तुळशीखाली जी पडलेली पानं असतात तर ती देखील आपण स्वच्छ धुवून ती सुद्धा घेऊ शकतो. किंवा आदल्या दिवशी जर आपण तुळशीची पाने वापरलेली असेल तर ती देखील स्वच्छ धुवून आपण तिचा वापर करू शकतो. तसेच एकादशीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी आपण तुळशी मातेला जल अर्पण करत नाही, कारण या दिवशी बघा अमावस्या असू द्या, एकादशी असू द्या किंवा रविवार असू द्या, या दिवशी तुळशी मातेचा निर्जली उपवास असतो आणि म्हणूनच तिच्या उपवास भंग होऊ नये म्हणून आपण तुळशी मातेला जल अर्पण करायचं नाही. यामुळे तुळशी माता ही क्रोधित होत असते. तर अशा प्रकारे आपल्याकडनं नकळत अशा ज्या चुक्या होतात तर त्या देखील टाळायच्या आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवशयनी एकादशीला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. या दिवशी भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन मंत्रांचा जप करायचा आहे. देवाची मनोभावे पूजा करताना त्याच्यासोबत आषाढी एकादशीच्या दिवशी सतत देवाच्या नामाचे नामस्मरण करत राहा. त्याने सुद्धा तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहील. कारण आषाढी एकादशी ही एक पवित्र व्रत असल्याचे मानले जाते. म्हणून आषाढी एकादशीला आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व आहे. सुखी आयुष्यासाठी या दिवशी कडक उपवास केला तर हे जे काही नियम आहेत तर त्या नियमांचं अवश्य पालन करा. आपल्याकडनं नकळत काही चुक्या होतात तर त्या देखील होऊन देऊ नका, त्यामुळे आपल्याला व्रताचं पूर्ण फळ हे प्राप्त होत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.